डिअर फ्रेंड्स, चला इंग्रजी शिकूया. आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इंग्रजी बोलण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी जे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये एक ऑप्शन असं आहे की तुमच्याकडे इडियम्स, ज्याला आपण काय म्हणतो वाक्प्रचार, जर तुम्ही तुमच्या बोलण्यात वापरले तर ती भाषा अधिक प्रभावी होते. कारण टॅगलाईन काय आहे? English for personality, English for confidence and English for career. Correct? That's why I welcome to our channel English for Career. My dear, भाषा दोन प्रकारची असते, एक common and second uncommon. One is ordinary, second is extraordinary. One is simple, one is sophisticated. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल मराठीसुद्धा पहा, प्रत्येक भागामध्ये मराठी वेगळी आहे आणि त्या सर्वांमध्ये आपण काय म्हणतो, पुण्याची भाषा कशी आहे, थोडीशी अपग्रेडेड आहे. त्या प्रकारचं मराठी कॉमन आहे सगळीकडे, पण ती जे टोन आहे किंवा जे ज्याला काय म्हणतो अपग्रेडेशन आहे, जे आपण पुण्यामध्ये पाहतो त्या प्रकारचं अपग्रेडेशन इंग्लिशमध्ये पण असतं. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते असे काही फेमस जे वाक्प्रचार आहेत, त्याला आपण इडियम्स फ्रेजेस म्हणतो, त्याच्यामुळे काय असतं, तुमची भाषा इम्प्रूव्ह होत असते. आता फॉर एक्झाम्पल, एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला मी. एखाद्या माणसाला तुम्ही म्हणलात he is brave, तो शूर आहे, ठीक आहे, कॉमन झालं. तेच वाक्य he is a lion hearted person, हे झालं अलंकारिक भाषा. He is a lion hearted person. Lion hearted म्हणजे काय, तोच तेच वाक्य ब्रेवच्या ऐवजी काय घेतलं मी, लॉयन हार्टेड. काय झालं, लँग्वेज गेट्स अपग्रेडेड. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत असे काही इडियम्स, असे काही वाक्प्रचार ज्याच्यामुळे काय असतं, तुमचं बोलताना इंग्रजीमध्ये काय होतं, it will cast very good impression. So let's start. आणि व्हिडिओ राहणार मराठीमध्ये, मराठी कशासाठी, समजण्यासाठी, and English for of course improvement. Okay, I would like to move to the next screen. Number 1. आता पहिला जो इडियम आहे किंवा ज्याला आपण काय म्हणतो वाक्प्रचार, तो आहे चिकन हार्टेड पर्सन. भित्र्या माणसाला, आता भित्र्या माणसाला टिमिड शब्द आहे, भित्र्या माणसाला ऑफकोर्स कॉवर्ड आहे, पण आता थोडंसं अपग्रेड. आता ह्याला एखाद्याला तुम्ही म्हणलात he is coward, ठीक आहे ना, he is timid, okay, पण तेच वाक्य he is a chicken hearted person, भित्रा, correct? Sorry, he can't go there because he is a chicken hearted person, भित्रा. याला काय म्हणतो आपण इडियम्स, इडियम फ्रेजेस, ज्याला आपण मराठीत काय म्हणतो वाक्प्रचार. याच्यामुळे काय असतं, थोडीशी भाषा काय होते, अपग्रेड होऊन जाते. Okay, next one, you can't go there as you are a chicken hearted person. Second आहे क्लोज फिस्टेड पर्सन. मायझर म्हणजे कंजूस, स्टिंगी म्हणजे कंजूस, पण त्यापेक्षा थोडंसं आणखी इडियमेटिक काय झालं, क्लोज फिस्टेड म्हणजे one who doesn't open the fist, ज्याची मुठच उघडत नाहीये पैशासाठी देण्यासाठी, त्याला काय म्हणतो आपण close fisted person, कंजूस. Okay, for example, he won't pay money because he is a close fisted person. He will not give us money because he is a close fisted person. Close fisted म्हणजे काय, कंजूस. ओके, थर्ड आहे पहा कॉक अँड बुल स्टोरी, अविश्वसनीय गोष्ट. आता एखाद्याने म्हटलं I ate 50 panipuris, आपण काय म्हणतो, are you telling a cock and bull story? तू एखादी कॉक अँड बुल स्टोरी सांगत आहेस का, म्हणजे अनबिलिव्हेबल स्टोरी, ज्याला काय म्हणतो आपण अविश्वसनीय गोष्ट किंवा एखादी घटना. I don't believe in your cock and bull stories, correct? मी असा असा पाहिला इथून ते तिथेपर्यंत ठीक आहे, साप, पण एवढं तर आपण काय म्हणणार त्याला? Are you telling me a cock and bull story? Okay, next one, cold reception, nominal welcome, just नाममात्र स्वागत. Sorry, I am very sorry, when I went to his home he gave me cold reception. Cold reception म्हणजे काय? नाममात्र स्वागत केलं त्यांना. There are many people who welcome the guest with cold reception. Sorry, I am annoyed, मी नाराज आहे because you gave me cold reception. Correct. Next one, dead tired, very tired. Dead टायर्डचा अर्थ काय होतो? व्हेरी टायर्ड, अतिशय थकलेला. So because of heavy exertion, I am dead tired. Last Sunday I was dead tired because of heavy hard work. Yes. Next one, dead loss. Dead loss म्हणजे अनरिपेरेबल लॉस, जे लॉस भरून निघत नाही त्याला काय म्हणतो आपण? Dead loss. In share market some people invest without proper strategy or knowledge and later on it's proved as dead loss. Correct. Next one, dead night. Dead night म्हणजे मध्यरात्र. Most of the accident take place at dead night, dead of night. The robbery took place at dead of night or dead night. Correct. Next one, dead silence. आता डेड सारखं आहे, dead silence, dead tired, dead night, पण आता काय आहे? Dead silence, complete silence. When Sachin was out, there was dead silence in the stadium. When the result was declared, there was dead silence. पूर्ण शांतता. आता there was complete silence, it's okay, but there was dead silence. Correct. लँग्वेजला upgrade करावे लागेल. Next one, every now and then चा अर्थ होतो always. You help me every now and then. Actually, I convinced him every now and then. नेहमी. He comes to my home every now and then. He takes my advice every now and then. Correct? Next one. For good means permanently. Permanently. कायमचा. He left India for good. He left the country for good. Permanently. आता permanently common शब्द आहे, पण त्याऐवजी for good. You have to give up the habit of cigarette or smoking for good. For good means permanently. Next one, French leave. The leave without permission is called as French leave. I don't like your behavior because you sometimes take French leave. The leave without permission is known as French leave. Interesting. Next one, fair weather friend. जो मित्र फक्त कामापुरता आपल्यासोबत राहतो, आपल्या सुखात फक्त राहतो, दुःखात राहत नाही, त्याला काय म्हणायचं? Fair weather friend. I can't believe in him because he is a fair weather friend. फक्त कामापुरता आहे, आपल्या सुखात राहतो, दुःखात राहत नाही, त्या मित्राला काय म्हणायचं? Fair weather friend. Sorry, actually I can't believe in him because I know his nature. He is a fair weather friend. Okay. Next one, Give a piece of mind म्हणजे रागवणे. The student didn't do homework, that's why the teacher gave him a piece of mind. Correct? A piece of mind. Next one, hard boil. ज्याला सहानुभूती नसते, person without sympathy, having no sympathy is known as hard boiled. He is a hard boiled person. He will not help us because he is a hard boiled person. He won't understand our problem because he is hard boiled. He won't help us because he is hard boiled, because he has no sympathy. त्याला सहानुभूती नाही आहे, hard boiled. And last, have a mind म्हणजे इच्छा असणे. I have mind to help you. I have mind to go there. I have mind to do this course. I have mind to respect your feelings. I have mind to welcome you. I have mind to just take care of you. Correct? I have mind to give you money, etc., etc. So they are the famous proverbs commonly, sorry, idioms commonly used. तुम्ही पाहिलं असेल, याच्यामुळे काय झालं की आपल्या बोलण्यामध्ये बरंचसं अपग्रेडेशन झालं. चिकन हार्टेड पर्सन काय झालं? मित्र. फेअर वेदर फ्रेंड, फक्त कामापुरता येणारा मित्र. जेवढे तुमच्याकडे कलेक्शन असेल, believe me, your language will be improved. त्यासाठी ऑफकोर्स हे जे तुम्ही आज 15 इडियम्स वाक्प्रचार पाहिलं ते एकदा लिहून काढा आणि जे शक्य तेवढं वापरत चला. आता एखाद्या सहज प्रश्न विचारला, आपण अशी वापरले, समोरच्या नाही कळालं तर हा त्याचा प्रश्न आहे, आपला प्रश्न नाही आहे. येस, सो we should, का समोरचा अपग्रेड होत नाही याचा अर्थ आपण अपग्रेड होऊ नये असं होऊ शकत नाही. सो ऑफकोर्स हा व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणजे खास आपल्या व्ह्युअरसाठी बनवला आहे. व्हिडिओ कसा वाटला, without hesitation you are going to write in comment box. कारण काय असतं, तुमच्या कॉमेंट्समुळे किंवा तुमच्या फीडबॅकमुळे I get energy. तो surely will meet in the next video. पुढच्या व्हिडिओ भेटूया. परंतु पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ऑफकोर्स सबस्क्राईब करावा अशी इच्छा आहे, that's your choice, but I am not going to take leave for good. For good means permanently. Will meet in the next video. Meanwhile, have a great time. Bye bye. Thank you.